नमस्कार. सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळेंसोबत या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण हार्मोन्स जे आहेत त्याची जी कार्य असतात ती आपण सगळी बघितली आणि जेव्हा आपण शेवटच्या टप्प्यावर आलो, अतिशय महत्त्वपूर्ण टप्पा होता तो, त्यावेळी आपण लव मॉलिकॉल ज्याला म्हणतात, मॉलिक्यूल ज्याला म्हणतात, त्या हार्मोन्सबद्दल आपण बघत होतो. खरं तर तो हार्मोन्स आहे ना, तो खूप चावट आहे. तो खूप आपल्याला प्रेमात पडायला उत्तेजन देणार आहे आणि प्रेमात पडल्यानंतर अनेक भावना आपल्या ज्या जोडीदाराबरोबरच्या असतात त्या भावनांना खतपाणी घालणारा हा हार्मोन्स आहे, अर्थातच लव मॉलिक्यूल. आपण त्या हार्मोन्सबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचे वेगवेगळे म्हणजे तो हार्मोन्स कसा चावट आहे, तो कोणत्या वेळी काय करतो, हेही आपण सोप्या शब्दांमध्ये डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत. डॉक्टर, तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे महाराष्ट्र वनमध्ये. पण चर्चेला सुरुवात करण्याच्या आधी तुम्हीसुद्धा आमच्या या कार्यक्रमामध्ये अगदी मोकळेपणातनं तुमचे प्रश्न विचारू शकता आणि त्यासाठी आमचा नंबर आहे 02261112400. डॉक्टर, मी चर्चेला सुरुवात करतो. मी लव मॉलिक्यूल या हार्मोन्सला चावट म्हटलेला आहे. तो चावट अशा अर्थाने मी म्हटलं की तो तुम्हाला प्रेमात पाडायला उद्युक्त करतो.
उद्युक्त करतो.
प्रेमात पडल्यानंतर तो आपल्या जोडीदाराच्या ज्या काही सर्व पद्धतीच्या भावना आहेत, आपण तिला समजून घेतो, तिला विश्वास देतो, एखादी तरल भावना तिच्याबद्दल आपण मनामध्ये तिला व्यक्त करून दाखवतो. या सगळ्या भावनांना हा लव मॉलिक्यूल, हा हार्मोन हा साथ देत असतो.
साथ देत.
तर त्याच्या कार्याबद्दल खरंच अजून आमच्याही प्रेक्षकांना ते जाणून घ्यायचं आहे की हा लव मॉलिक्यूल कसा आहे.
बेसिकली खोडकर, अतिशय खोडकर.
खोडकर आहे तो.
म्हणजे तू सांगितल्याबरोबर तुझ्या शब्दात चावट म्हणू आपण त्याला.
<laughs>
बेसिकली याला आपण म्हणायचं न्यूरो ट्रान्समीटर्स. म्हणजे बॉडीमध्ये जे न्यूरो ट्रान्समीटर्स आहेत, म्हणजे ब्रेनपासून आलेले इम्पल्सेस किंवा हार्मोन्स जे आहेत, एका सिनॅप्सद्वारे त्या शेवटच्या ऑर्गनपर्यंत जे भावना तयार करतात, बॉन्डिंग तयार करतात, अफेक्शन तयार करतात. आपण जे म्हणतो ना, साता जन्माची सुदोरी घेऊन सोबत राहणे, असे साता जन्माचे सगळे कन्सेप्ट यातनं निघालेले आहेत. त्यामध्ये स्पेशली आहे फिनिलिथिलमाइन, डोपॅमिन आहे, सिरोटोनिन आहे, इपिनेफ्रिन, नॉर इपिनेफ्रिन. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, काय करतात त्यामध्ये जे अफेक्शन जेव्हा लवर्समध्ये किंवा हे प्रेम युगुलामध्ये ते जवळ यायला लागतात, त्यावेळेस त्यांना जवळीक येण्याची भावना, मिसिंग होणं, एक प्रकारचं प्रेम तयार होणं, एकमेकाचं समजा भेट नाही झाली तर फार एकदम चुकल्या चुकल्यासारखी वाटणं, तर हे ते बॉन्डिंग तयार करत असतं. म्हणूनच की आपण म्हणतो ना, त्याचं पूर्ण आयुष्यभर आपला जोडीदार साथ कसा राहणार आणि प्रेमाने राहणार आणि अतिशय चांगल्या पद्धतीने बाउंड करून ठेवण्यामध्ये हा लव मॉलिक्यूल कामाला येतो. हेही पाहिलेलं की आपण चॉकलेट का वापरतात, त्यावरही आपण बोललो की हे फिनाईल इथेलमाइन ह्यामध्ये असल्यामुळं आपण जो व्हॅलेंटाईन डे आहे किंवा कोणाला गिफ्ट देताना वगैरे चॉकलेट वापरण्याचं कारण ते आहे. आणि हेच लव मॉलिक्यूल आपल्या ह्या कपलला, ह्या जोडप्याला आयुष्यभर त्या बंधनामध्ये जोडून ठेवतं.
अगदी सुरेख सांगितलं की त्या जोडप्याला बंधनामध्ये ते जोडून ठेवतात. पण मग आता एक उपप्रश्न माझा याच्यामध्ये असा थोडासा येतो की लग्नानंतर साधारणतः जे काही मी पाहतो आहे, पाहिलं आहे किंवा जे आपण बघतो, अनुभवतो, हां, लग्नानंतर एक साधारणतः 3-4 वर्षानंतर आपल्याला जोडीदाराबद्दलचं कधी कधी प्रेम कमी होताना दिसतं.
बरोबर आहे.
मी कधी कधी मुद्दामून वापरतो, म्हणजे कंसात कधी कधी आहे, कारण आपण बघतो की साधारणतः नवरा बायकोंमध्ये एक छान पद्धतीचं एक बाउंडिंग असतं, पण कधी कधी आपल्याला एक दोघांकडनंही अशी एक तक्रार येते की नाही पटत बुवा आमचं, काही का मग त्याला कारणं घरगुती आहेत, काही प्रेशर्सची आहेत आणि काही संबंधांमधली पण आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
हा जो तणाव निर्माण होतो, या तणावाला सुद्धा हा लव मॉलिक्यूल कारणीभूत ठरतो किंवा अशा पद्धतीची हार्मोन्स कारणीभूत ठरतात.
बरोबर आहे. आता सुहास, तुझं म्हणणं जे आहे, आता आपण म्हणजे आपण वेगवेगळी कॉजेस ऑफ डिस्फंक्शन जे पाहायचो की सायकोजेनिक आहे, न्यूरोजेनिक आहे, वास्कुलोजेनिक आहे आणि बाकी कार्पोरल आहेत. हे काही ऑर्गॅनिक झाले, काही सायकोजेनिकमध्ये काय येतं, हे ट्रान्समीटर्स जे आहेत ते त्यामध्ये काम करतात. जेव्हा एंगेजमेंट झालेली असते किंवा जेव्हा त्यांच्यात दुरावा असतो किंवा लग्न होणार असतं, हे अतिशय चांगलं बॉन्डिंग, त्यांची एकत्र येण्याची फार ओढ असते, त्यामुळं त्यांचं लग्नात रूपांतर झालं की हे बॉन्डिंग जवळपास आपल्याकडं भारतीयांमध्ये सगळ्यांकडं शेवटपर्यंत मेंटेन राहतं. पण तरी सध्या काय होतं, हे आपलं धकाधकीचं जीवन आहे, धावपळ आहे, इकॉनॉमी आहे, कॉम्पिटिशन आहे. आपल्याकडं आपण पाहतो जॉईंट फॅमिली पद्धती आहे, कुटुंबामध्ये सर्वजण एकत्र राहतात. आणि होतं काय की अगोदर एकटा असताना तुम्हाला ह्या बाकीच्या सगळ्या रिलेशनचा काही फारसा संबंध येत नाही, त्यामुळे कोणाचे काय संबंध आहेत काय माहीत नसतं. जेव्हा लग्नानंतर आपण जातो घरी, काय बेसिकली असतं, एक नवीन मुलगी दुसरीकडनं आलेली असते, सगळे घरातले नवीन असतात. ह्या मुलाला सुद्धा जे आहे एक प्रकारचं आयसोलेशन, प्रायव्हसी लागत असते, तो त्यांच्याशी जवळ करून राहतो. पण एक थोडा पिरियड गेल्यानंतर काय होतं, एक माणसाचा स्वभाव असतो की आपलंसं असावं, आपल्याजवळ असावं, अशा पद्धतीने एक थोडं मी तर म्हणेन जी वडीलधारी मंडळी असतात, घरची जी वडील मंडळी असतात, त्यांनी सुद्धा एक थोडंसं स्पेस देणं, ज्याला म्हणतो आपण, आवश्यक
स्पेस देणं गरजेचं आहे. आपण एक फोन घेऊया तिथे. प्रसाद कुलकर्णी म्हणून आपल्याला फोन आलेला आहे मुंबईवरनं. प्रसादजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
साहेब, मला असं विचारायचं होतं की suppose after 35 to 40 years old.
बर.
हां, बोला बोला, प्रश्न विचारा.
तर लहान मुलं घरी असतात आणि we need to mate.
बर बर हां.
तर त्या केसमध्ये आपण बाजूला राहून जर मेटिंग करायचं म्हणलं तर पार्टनर लाजतोय त्या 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 आणि त्या केसमध्ये पार्टनर काय म्हणतोय की आपलं आता एज झालंय.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता हे काय म्हणतायत की आता 35चं एज सांगतायत आणि 35व्या वर्षी जसं म्हणतायत की आपलं एज झालं आहे. आता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपल्याकडं आपल्या संस्कृतीमध्ये काय असतं?
डॉक्टर, 35 वर्षाबरोबर त्यांचा एक प्रश्न असा पण आहे की शेजारी मुलं आपली लहान झोपलेली आहे.
तीच आहेत, तीच आहेत, बरोबर आहे. एक प्रायव्हसी ज्याला म्हणतो आपण, आयसोलेशन, आणि त्यामुळे एक मनात हे तयार होतं की बाबा आता मुलं थोडीशी मोठी होत आलेली आहेत, मग त्या कारणामुळे आपलं थोडंसं सेपरेशन किंवा लाजणं म्हणा किंवा त्याला नकार देणं म्हणा. आता आपण आज थोडंसं सायकोलॉजिकल रिझनमध्ये तेही पाहूया कसं कसं त्यामध्ये होतं ते. हे बघा, बेसिकली काय होतं की मुलं मोठी होणं, त्यांना डेव्हलप करणं, त्यांना त्या प्रकारे वर करणं हे तर आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि एक ओव्हरऑल तुम्हाला सांगेन, हे जे मॉलिक्यूल कसे, मी काय म्हणलं मागे एकदा की मेल मेंदू आणि फिमेल ब्रेन हे दोन्ही वेगळे असतात. कसं असतं, फिमेल नेचर हे केअरिंग नेचर असतं. म्हणजे आपला पती आपल्या मुलांकडे किती लक्ष देतो, त्याच्या म्हणजे फार जरी पूर्ण वेळ नाही दिला तर किती अफेक्शन आहे, त्याची काळजी किती घेतो, त्याचं स्कूल कसं आहे, अभ्यास कसा आहे, खरं तर आई सगळंच पाहते पण तीही त्याची जबाबदारी असते. मग ह्या लहान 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 गोष्टी ज्या असतात ना, त्यामुळं हे बॉन्डिंग पाहिलं जातं. आणि जेव्हा कुठंतरी काहीतरी बोचतं किंवा काहीतरी अडवत नाही, आवडत नाही अशी वेळ येते, त्यावेळेस मग मध्ये असे कारणं टाकणं सुरू होतं. मी काय सांगेन, तुम्ही करायचं ठरवलं तर कसाही वेळ काढू शकता आणि काहीही करू शकता, पण ह्यामध्ये दोघांनी मिळून केलेली ॲडजस्टमेंट ही महत्त्वाची आहे. आणि त्यांनी एकमेकाला समजून घेणं, काउन्सिलिंग करणं. काय असतं, काहीतरी त्या वेळेची अडचण असेल, मग आपणही थोडंसं धीर धरणं, मग उतावळेपणा त्या ठिकाणी करून जमत नाही. आणि हे मी एका व्यक्तीच्या बाबतीत बोलत नाही, सगळ्यांच्याच बाबतीत हे महत्त्व या ठिकाणी काय पुढे म्हणताय तुम्ही, काय होतं, घरी घरी हळू अशी इन्व्हॉल्वमेंट यायला सुरू होते की आणखी समजा 2-4 वर्ष झाली, आता माझ्याकडे काही कपल येतात, सर म्हणे थोडंसं माझं जमतच नाही, माझं असंच आहे तसंच आहे. कुठंतरी काय व्हायला लागतं, एक डाऊट घेण्याची प्रवृत्ती, कोणी असो, मग जेव्हा एखादं हे माइंडमध्ये जातं, विश्वास जो असतो, विश्वासार्हता जेव्हा जाते, त्यावेळेस मग अननेसेसरी मग आपली एनर्जी ते लव मॉलिक्यूल तयार करण्यापेक्षा ते बर्न करण्यामध्ये लागते.
करायला लागते.
म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही बाहेर ना आले, आता आलेल्या माणसाला वाटतं की आपण जो कोणी आहे तो एकदम फ्रेश व्हावं, बसावं, करावं, तो विषय राहतो बाजूला. रात्रीच्या वेळामध्ये पाहिलं तर सगळे दोन्ही त्या व्हॉट्सअपमध्ये बसलेले असतात. कुणी हा झोपला की हळूच त्याचा बघतो, तो म्हणजे बेसिकली हे बघा, विश्वास कसा असावा, तुम्ही कोणाला बदलू शकत नाही आयुष्यामध्ये.
बरोबर आहे.
तडजोड हाच सुखी जीवनाचा मंत्र आहे मी असं म्हणेल. तर यामध्ये एक सामंजस्य घेणं आणि प्रत्येकाला आपलं आपली ओन लिमिटेशन माहीत असतात हो. सगळ्यांनी ॲडजस्टमेंट करून, इव्हन वडीलधाराने सुद्धा.
काय असतं माहिती का, म्हणजे आता त्या ठिकाणी दोन फॅमिली एकत्र आलेले असतात, यांचे आईवडील आहेत, मुलाचे आहेत, मुलीचे आहेत, प्रत्येकाला आपल्या आपल्या रिलेशनचा, आईवडिलाचा फार अटॅचमेंट असते, पण ती सेम समोरच्याला लवकर येणं अवघड असतं हो. आपलं आयुष्य गेलेलं असतं पूर्ण, त्यांचंही आयुष्य ते सोडून आलेले असतात आणि आपण आयुष्यभर राहिलेलो असतो. मग ही अटॅचमेंट, मग कुणीतरी त्यांच्याबद्दल बोलणं, कुणीतरी ह्यांच्याबद्दल बोलणं, हा अतिशय सहसा मी एक असं सांगेन लोकांना, आपण बऱ्याचदा बोलून वाईट होणं जो प्रकार असतो ना, मन तिथं तुटायला चालू होतात की आपण कोणाला तरी ब्लेम करतो, हे कोणाला तरी ब्लेम करतात, मग ते सेपरेशन. मग एकदा का त्या समोरच्या ज्या माणसात तशी भावना गेली की बाबा हे आपल्याला रिस्पेक्ट करत नाहीत, आणि फेला काय प्रत्येकाची अपेक्षा असतेच की त्यांनी मला करावं, ह्यांनी त्याला, अहो, दोघांनी करा. हे जोपर्यंत होणार नाही, हे लहान लहान गोष्टी जोपर्यंत क्लोज होणार नाहीत आणि ही विषारता ठेवणं आणि एकमेकाला समजून घेणं. तुम्हाला माहिती आहे सध्याच्या काळात पूर्ण कपल दोघंही सर्व्हिसला असतात, दोघंही बिझी असतात, कोणी कमी जास्त नसतं, पण एकमेकांना व्यवस्थित हे करून, मी तर काय सांगेन, म्हणजे जेवढी ओरडायला एनर्जी लागते ना, त्याच्यापेक्षा शांत व्हायला जास्त एनर्जी लागते.
बरोबर आहे. लागते.
त्यामुळं जेवढं कॉन्सन्ट्रेट व्हायचं, मग याचं रिझन काय आपल्या टॉपिकशी, ह्या सगळ्या सराउंडिंग गोष्टी ह्या आपल्या सायकोलॉजिकली अफेक्ट करतात. तुम्ही सांगा, तुम्ही जे असं वैतागलेले असाल किंवा काही कारणामुळे असा तिरस्कार आलेला असेल, कसं आपण हे डिस्कस केलेले हार्मोन कसे तयार होणार, कशी जवळीक येणार आणि कसं ती प्रोसेस तयार होणार. म्हणून एक सगळ्यांना सांगणं वाटतंय, आपला प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो आहे. त्या आयुष्यामध्ये देवाने इतकं छान बनवलेलं आहे आपल्याला, अतिशय प्रेमळ बनवलेलं आहे आणि लहान लहान गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व न होता अतिशय सुखी जगावं, बस, संपलं.
म्हणजे मुळामध्ये संवाद करा, सुखी जगा, विश्वास ठेवा, एक विश्वास संपादन करा, हा फार महत्त्वाचा आहे.
तडजोड करा. महत्त्वाचं आहे.
महेश कुलकर्णी म्हणून पुण्यावरून आपल्याला फोन आहे. महेशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हां, नमस्कार.
बोला.
बोला.
हा सर, माझा असा प्रश्न होता. हॅलो.
हां, बोला बोला, विचारा.
बोला.
प्रश्न विचारा.
हा, तर ते लहान मुलांचं म्हणजे विचारत होतो, 16 वर्षाच्या पुढचं. ते काही गैरसमज आहेत की म्हणजे असं म्हणजे वेगवेगळं की हस्तमैथुनचं वगैरे इफेक्ट वगैरे त्या होऊ शकतो का?
काय काय होऊ शकतं का म्हणले, मला ऐकायला
हॅलो.
काय होऊ शकतं? तुमचं शेवटचं हे कळलं नाही वाक्य.
क्लिअर क्लिअर बोला.
नाही नाही, हस्तमैथुनचा जे काही विषय आहे की ते गैरसमज आहे, की ते केल्यानंतर ते ते म्हणजे असं आरोग्याला हानिकारक आहे, असं काय असतं का म्हणजे?
म्हणजे दोन मुद्दे आहेत त्यांच्या बोलण्यात डॉक्टर, की एक तर हस्तमैथून बद्दल त्यांना जाणून घ्यायचं आहे आणि दुसरं पुन्हा 16 आत्ताच्या मुलांमध्ये एकूणच सेक्सची भावना जर आपण बघितली तर ती आता खूप अलीकडच्या वयापासूनच सुरुवात झाली.
पाहिजे, होते, सुरू होते.
अर्थात त्याला कारण सिनेमे आहे, टेलिव्हिजन बॉक्स आहे, ही सगळी कारणं आहेत, पण कुठेतरी ती सुरुवात लवकर होतीये आणि मग हस्तमैथुनाचा काय त्याच्यावर परिणाम होतोय?
आता बेसिकली यांचं म्हणणं असेल की हे योग्य का अयोग्य?
करावं का न करावं? बेसिकली आपण जसं प्युबर्टीमध्ये पाहिलं, जसं जसं तुमची वयाची वाढ होते, जसं जसं हार्मोन्स बनतात, तसं नॉर्मली स्पर्म तयार होणं, सिमेन तयार होणं आणि ते तयार झाल्यानंतर त्याचं स्खलन होणं हे नॅचरल आहे, अगदी नॅचरल आहे. बऱ्याचदा काय होतं, ह्या चेंजेसमध्ये मुलं केव्हा ह्या बाबतीत जास्त कॉन्शियस किंवा एकदम हे होतात की त्यांना ते सांगतच नाही कोणी की बाबा तुला असं मोठं झाल्यानंतर की थोडंसं असं त्यातनं स्राव येणं किंवा डिस्चार्ज ह्या नॉर्मल आहेत.
या फिलिंग्ज येतील तुला.
म्हणजे तो प्युबर्टीमध्ये येतोय आणि तुझी बदल होत आहेत आणि असे प्रकार तुला जाणवू शकतात. त्यामुळे काही घाबरायचं नाही किंवा काळजी करायचं नाही, बरोबर आहे. काय होतं, एक हे प्रोडक्शन नॅचरल आहे, त्यानंतर आपोआप तो डिस्चार्ज होणं, त्याला कंट्रोल कसं करावं ह्या गोष्टी आपण आता ह्या योगामध्ये पाहणार आहेत, नंतर जो टॉपिक आपल्याला लागलीच येईल तो. पण एक मन रमवणं, थोडंसं म्युझिक आहे किंवा थोडंसं बाकीच्या खेळण्यामध्ये आहे किंवा मुलांमध्ये आहे, मित्रांमध्ये आहे, डिस्कशनमध्ये आहे. तर एखादी डेफिनेशन सांगायची झालं ना, कुठंही अति तिथं माती, ही मी व्याख्या नेहमी सांगणार आहे.
बरोबर आहे.
की चांगली गोष्ट सुद्धा लिमिटच्या वर जर गेली तर that is taken as a abnormal. त्याला लिमिटेशन आहे.
लिमिटेशन.
वाईट तर वाईट असतंच, पण चांगलं जे आहे ते सुद्धा एका लिमिटच्या पलीकडे जे वाईट असतं. म्हणून संतुलित गोष्टी करत राहाव्या, त्याला जास्त काही विचार न करता पालकांनी इन्व्हॉल्व होऊन त्याला सगळं समजावून सांगावं.
एक्झॅक्टली. म्हणजे खरं तर घरातल्या माणसांनी या गोष्टी समजून सांगणं आणि मुळात आपल्या कार्यक्रमाचा उद्देश सुद्धा तोच आहे की कुठंतरी याला बोलतं व्हायला पाहिजे, या गोष्टींवर बोलतं व्हायला पाहिजे.
सांगायला.
आपल्याला एक अमोल पवार म्हणून कोल्हापूरवरनं फोन आहे. अमोलजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर, मला असं विचारायचं आहे, मी सिमनची टेस्ट केलेली माझी, तर 0 आलेले सेल काउंट.
बरं बरं ठीक आहे.
काय करावं लागेल?
बरं, सांगू. ह्यांचं जे आपण वीर्याचं ॲनालिसिस असतं, काय असतं, बऱ्याच जणांना लग्नानंतर एखादं वर्ष बघतात, वाटते मूल झालं नाही, तर त्यांना वाटतं काही कारण आहे का, चेक करून पाहावं. ज्यावेळेस सिमन ॲनालिसिस करतो, आयडियल काउंट जो असतो हा 60 to 70 80 millions, lab to lab variation असतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवल पाहायच्या असतात. त्यामध्ये फ्रुक्टोज आहे का, त्याची pH किती आहे, त्याची क्वांटिटी किती आहे, त्याचा लिक्विफॅक्शन टाईम किती आहे, किती मिलियन स्पर्म आहेत. त्याच्यानंतर त्याचे ग्रेड्स असतं मोठे, ग्रेड 1, 2, 3, मोटिलिटी किती आहे. Then मग त्याच्या खाली डेफिनेशन येतात की अझोस्पर्मिया, एकही स्पर्म नसणे, ओलिगोस्पर्मिया आहे त्यापेक्षा कमी स्पर्म असणे, ओलिगो ॲस्थेनोस्पर्मिया म्हणजे स्पर्म कमी पण असणे आणि त्यांची हालचाली कमी असणं, काही flagella, double flagella, abnormal sperms. तर मी सांगेन, यामध्ये पहिल्यांदा आपल्याला कारणं शोधावी लागतात. त्याच्यामध्ये परत तीन, हे आपण वेगळा वंध्यत्व हा वेगळा टॉपिक घेणार आहे, पण तरी थोडक्यात सांगतो.
बरोबर आहे.
Pre testicular, testicular and post testicular असे तीन कारणं आहेत. त्यामध्ये म्हणजे पहिल्यांदा हार्मोन स्टडी करा. आपण जे हार्मोन पाहिले, serum FSH, LH, testosterone, prolactin.
त्या लेवल कशा आहेत, त्या जर नॉर्मल असतील, पुढचा भाग पहा, त्याचं सोनोग्राफी कलर डॉपलर करा, काही व्हॅरिकोसिल आहे का, म्हणजे वेन वाढलेले आहेत का, त्याचं व्हॉल्यूम कसं आहे, कन्सिस्टन्सी कशी आहे, त्याचं इपिडिमिस म्हणून वाहिनी असते ती कशी आहे, त्यात कुठं काही ब्लॉक आहे का. मग त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये काय येतं, स्पर्म नाहीत म्हणजे एक तर प्रोडक्शनच नाही का कुठेतरी रस्ता बंद आहे, मग ते पाहायचं असेल त्या ठिकाणी आपण हे हार्मोन झाले, डॉपलर झालं, सगळं काही झालं, नंतर आपण एक बायोप्सी पाठवतो, एक पीस, किंवा त्याच्यामध्ये ती फॅक्टरी आहे की नाही, सर्टोली सेल्स आहे, जर्मनल एपिथेलियम आहे, हे तयार आहे की नाही, कारण त्याच्या पुढं ट्रीटमेंट देऊन वाढणार का न तर काय अडतच नाही तर पोहऱ्यात काय, तर मग बायोप्सीमध्ये जर त्यामध्ये आलं आणि असं दिसलं की बाबा खाली आहेत आणि बाहेर पडत नाहीत, म्हणजे कुठेतरी ब्लॉक आहे मध्ये, तर त्याला आम्ही VEA, वाजो इपिडिडिबल ॲनास्टोमोसिस, म्हणजे मायक्रो सर्जरी करून आम्ही त्याचं बायपास जसं म्हणतो किंवा बंद असलेला एरिया सोडून त्याला बायपास करून दुसरीकडे जोडतो आणि त्यातनं स्पर्म बाहेर यायला लागतात. हा एक प्रकार. आणि समजा काही जणांमध्ये अतिशय लहान आकाराच्या फ्लॅबी अशा टेस्टीज असतात, तर त्यामध्ये चान्सेस खूप कमी असतात की काही मध्ये असेल फॅक्टरीमध्ये ह्या सेल्स, पण त्यातमध्ये सुद्धा जर समजा सर्टोली सेल्स काही जर्मनल एपिथेलियम असेल तर नाव आपण जे स्टेम सेल थेरपी बोलतो त्या स्टेम सेल्स वापरून त्या ऑटोलोगस स्टेम सेल घेऊन आपण त्यात इंजेक्ट करून त्यामध्ये आपण एक सेटिंग केल्या तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला नवीन स्पर्म तयार करता येतो. म्हणजे हे अजून स्पर्मीवाल्यांनी घाबरायचं कारण नाही की आता आपलं संपलं, आता स्पर्म नाही, काही नाही, काही करणं आहे आपलं, पण तज्ज्ञांना दाखवून सगळ्या सगळ्या स्टेप कराव्या, काहीतरी मार्ग निघतोच.
आपल्याला बाळू दांडगे म्हणून जालन्यावरनं फोन आहे. बाळूजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? हां, बोला बोला.
हॅलो.
हां, बोला, विचारा, प्रश्न विचारा.
हा सर, सर एक विचारायचं होतं.
बोला बाळूजी. तुमचा जो टीव्हीचा आवाज आहे तो कमी करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न आम्हाला नीट कळणार नाही.
हा सर, मला एक विचारायचं होतं सर.
बोला बोला.
सर, आपलं वीर्यपतन लवकर होण्याचं कारण काय असतं?
बरं बरं, तेच म्हणजे वीर्यस्खलन म्हणजे शीघ्रपतन.
शीघ्रपतन.
म्हणजे एक इन शॉर्ट परत ह्यांना काय असतं, प्रत्येक वेळेस आपले व्ह्युअर वेगळे असल्यामुळं बऱ्याचदा त्याचं रिपिटेशन असू शकतं, पण त्याचं समाधान होणंही तेवढंच आवश्यक आहे. मी एक सांगेन, तुमचं स्वतःचं किंवा आपल्या पार्टनरचं समाधान होण्याच्या अगोदरच दिलेल्या वेळेपेक्षा लवकरच जेव्हा वीर्यस्खलन होतं त्याला शीघ्रपतन असं म्हणायचं. शीघ्रपतनची कारणं काय त्याच्या तुम्ही मागे गेले तर त्यामध्ये सुद्धा बरेच सायकोलॉजिकल कॉजेस आहेत, बरेचसे ऑर्गॅनिक कॉजेस आहेत का ते पाहावं लागतं. आपण समजा ह्यांनी पहिला प्रश्न जो आपल्याला आला होता की समजा हे हस्तमैथून करणं राईट आहे का रॉंग आहे,
पण डॉक्टर, ट्रीटमेंट्सनी शीघ्रपतन आणि ह्या सगळ्या गोष्टी ओके होऊ शकतात.
एकदम ओके करता होऊ शकतात.
आपल्याला रजनी म्हणून कल्याणवरनं फोन आहे. रजनीजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? रजनीजी, विचारा, प्रश्न काय आहे तुमचा?
Hello sir.
हां, नमस्कार.
बहुतेक त्यांचा कट झालेला आहे.
असेल, हां.
अनिल लढे म्हणून आपल्याला नांदेडवरनं फोन आहे. अनिलजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा सर, माझा प्रश्न असा आहे की माझं पण शीघ्रपतन होते सर आणि माझं संभोग करताना की नाही सर, मला वाटते की असं लघवी येते असं वाटते आणि जेव्हा संबंध करायचा का सर, तेव्हा असं लघवीला गेल्याशिवाय संबंध होत नाही माझा सर.
बरोबर आहे. त्याचा आता हा एक आणखी ॲडिशनल एक नवीन प्रॉब्लेम आहे. काय असतं, खूप जणांना हे जे आहे ब्लॅडर नेक, म्हणजे तुम्हाला एक मी प्रोसेस सांगेन की वीर्यस्खलन होण्याची प्रोसिजर कशी असते, हे एकदा समजून घेतली की आपल्याला हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होतो लक्षात येईल. ह्याच्यात तीन फेजेस असतात. पहिल्या फेजमध्ये इमिशन, म्हणजे जी इजॅक्युलेटरी डक्ट, म्हणजे टेस्टिसपासनं जी वाहिनी आलेली असते, त्यातनं ते प्रोस्टॅटिक फोसामध्ये ते सिमेन पडतं, इमिशन. ती आतमध्ये पडल्यानंतर मागचे जे ब्लॅडर नेक, म्हणजे जिथं आपली लघवीची पिशवी आहे त्या मागच असते, तर ती लघवीची पिशवी बंद व्हायला पाहिजे आणि ती बंद झाल्यानंतर हे समोर जे आतमध्ये आलेलं पूर्ण सिमेन आहे, तिथल्या त्याच्या मसल आहेत, बल्बो कॅव्हर्नोसस, बल्बो स्पॉन्जिओसस, त्या स्क्वीज करतात आणि स्क्वीजिंग ॲक्शनमुळे स्पर्ट फॉर्ममध्ये फॉरवर्ड दिशेनं जे आहे ते सिमेन बाहेर टाकलं जातं. काही कारणामुळे हे जर मागचं ब्लॅडर नेक बंद होण्याची प्रक्रिया बरोबर होत नसेल, त्याला काही न्यूरोजेनिक ब्लॅडर्स असतात, तर अशा वेळेस पार्ट ऑफ युरिन हा त्यामध्ये मिक्स होण्याचे चान्सेस असतात आणि मग ते स्खलन होताना बऱ्याचदा ते फिलिंग की भावना त्यांना येते की आता त्यातनं युरिन पण लिकेज होत आहे. तर हे ह्याचं रिझन असतं. तर ह्याला प्रॉपर आपण स्पेसिफिक मेडिसिन आहेत, तपासणे आहेत. बऱ्याचदा आपण लघवी केल्यानंतर जे काही समजा त्या लघवीमध्ये काही स्पर्म्स येतात का, त्याला आपण रिट्रोग्रेड इजॅक्युलेशन म्हणतो, म्हणजे फॉरवर्डच्या ऐवजी बॅकवर्ड इजॅक्युलेशन होतं, ते चेक करणं आणि मेडिसिनद्वारे ह्याला एकदम उत्तम करता येतं.
म्हणजे हा त्यांचा प्रॉब्लेम जाऊ शकतो.
सॉल्व्ह होतो.
आपल्याला अजून एक फोन आहे, सुनील पाटील म्हणून अहमदनगरवरनं. सुनीलजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
Hello doctor.
हां, बोला.
हां, बोला.
हां, माझ्या लग्नाला 20 वर्ष, 21 वर्ष झालेली आहेत. तर 1.5 महिना साधारण झाला असेल तेव्हा माझ्या कसं शरीर संभोगामधून लक्षात असं आलं की सिमेंटमधून ब्लड येतं, म्हणजे सिमेंट जे पडतं तर ते असं चॉकलेटी रेड कलरचं असं.
आता ही एक कंडिशन अशी असते सुहास, ज्यामध्ये की सिमेंट बाहेर पडताना त्यासोबत ब्लड पण मिक्स येतं.
हो हो
आता काही इन्फेक्शन्स असतात, बरोबर आहे, जे इन्फेक्शन्स आहेत, इपिडिडायमिटिस आहेत, ऑर्कायटिस आहे किंवा ट्युबरक्युलोसिस सारखे इन्फेक्शन. अशा इन्फेक्शनमध्ये काय होतं, जिथनं हे स्पर्म वाहिनी जिथनं जाते, कारण ह्या या ठिकाणी सगळ्या इकडनं सेमिनल वेसिकल्स, प्लस हे इकडनं स्पर्ममधनं येणारे स्पर्म आणि प्रोस्टॅटिक फ्लुइड, ह्या सगळ्यांचं सिक्रेशन एकत्र येऊन जे बनतं ते सिमेन असतं. तर ह्या जिनॅटो युरिनरी म्हणजे ह्या संलग्न असलेल्या कुठल्याही भागाला इन्फेक्शन झालं, इन्फ्लमेशन झालं, तर अशा कंडिशनमध्ये ते ब्लड त्या ठिकाणी मिक्स होतं आणि मिक्स होऊन बाहेर जेव्हा ब्लड पडलं जातं किंवा सिमेन पडतं त्यावेळेस ते रक्त मिश्रित लाल दिसायला लागतं. तर ह्याला प्रॉपर सिमेन अनालिसिस करावं लागतं, करून इन्फेक्शनचं कारण काय ते शोधणं आणि ट्रीटमेंट दिल्यानंतर हे अतिशय ओके होतं.
आपल्याला एक ॲडव्होकेट फिरोज म्हणून फोन आहे. फिरोजजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
बोला.
डॉक्टर साहेबांचा आणि महाराष्ट्र चॅनलचा मी भरपूर आभारी आहे, कारण खूप चांगला प्रोग्राम स्टार्ट केला तुम्ही.
धन्यवाद.
धन्यवाद.
मला फक्त साहेब एक प्रश्न विचारायचा म्हणजे 2006ला मी प्रॅक्टिस स्टार्ट केली तेव्हा फॅमिली कोर्टात एक 250-200 केसेस असायचे फॅमिलीचे आणि आता 2016ला ते 25,000 30-30 हजार गेले एक एक कोर्टात. तर म्हणजे हे सोशल किंवा पॉलिटिकल असं लोकांना काय प्रेशर असतो काय, हे सेक्शुअल पण म्हणजे हे सर्व एन्व्हायरमेंटवर त्यांचा एक दृष्टिकोन किंवा अँगलवर किंवा सोशल लाईफचा पर्सनल लाईफवर काय असं इफेक्ट असतो का?
आता याचं काय सांगायचं, मी लक्षात आलं मला की त्यांनी डायव्होर्सच्या केसेस ज्या अगोदर होत्या ते फार कमी असायच्या आणि आता हजारावर येत आहे.
आता त्याचं प्रमाण वाढलंय.
ते आपण लव मॉलिक्युलचं जे बोललं ना, जेव्हा लव मॉलिक्युल हा बर्न व्हायला चालू होतो, म्हणजे काय सांगितलं, शंका घेणे,
तो जोपर्यंत प्रेमळ अवस्थेत असतो तोपर्यंत सगळं चांगलं आहे.
त्याच्यामध्ये मी परत सांगेन, ही तडजोड, हे बघा, साधे घरातले दोन माणसं बहीण भाऊ सेम असू शकत नाहीत, तर तुम्ही कशी अपेक्षा करता की एक दुसरीकडनं जी तुमची आलेली पत्नी आहे किंवा जो पती आहे, दोघांचं कसं म्हणजे सेम राहतील? सेम राहणं शक्य नाही. ह्या न राहण्यामध्ये एक सामंजस्य किंवा अंडरस्टँडिंग इतक्या मोठ्या लेवलला पाहिजे की हे बघा, आपल्याकडं सगळ्याच प्रकारचे शुभचिंतक असतात, पण आपण डिसिजन काय घ्यायचं ती एक मॅच्युरिटी लेवल, एक कमांडिंग लेवल, कमांड असणं फार आवश्यक असतं. पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी जेव्हा म्हणतो आपण त्याला, की ज्या माणसामध्ये कमांड आहे, पॉझिटिव्हनेस आहे आणि एक प्रकारचं डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी आहे, he became successful man. आता ह्यांनी सांगितलेल्या केसमध्ये काय म्हणतात की बाबा ह्याचं काही कारण, म्हणजे असे केसेस बऱ्याचदा म्हणजे medical legal aspects of sexual dysfunction, म्हणजे मॅरेजनंतर एक 6 महिने झाले, 6 महिने नाही 15 दिवस झाले की इकडचे नातेवाईक, इकडचे नातेवाईक सगळे हॉस्पिटलमध्ये जमा होतात, एकमेकावर आरोप प्रत्यारोप होणं चालू होतं. तो म्हणतो हा बरोबर नाही, हा म्हणतो ती बरोबर नाही. बेसिकली मी काय म्हणेल, आपण जेव्हा ही लग्नाची बोलणी, सुपारी फोडणे वगैरे प्रकार करतो, सगळं काही पाहतो, इन्कम पाहतो, घर पाहतो, बंगला पाहतो, गाडी पाहतो, ही हिस्ट्री कोणी विचारतं का? विचारण्याची नसते. विचारत नाही. पण आपापल्या घरातल्या माणसाला तर माहीत असतं ना, ज्याचा मुलगा आहे, बरोबर आहे. सहसा इरेक्टाईल डिस्फंक्शन प्रॉब्लेम हे मुलांकडे दिसून येतात, बरोबर आहे. ते ह्यामध्ये जर तुम्हाला माहीत असेल तर अगोदरच त्यांच्या पित्यांनी डॉक्टरांना जाऊन भेटावं, सर मला जरा डाऊट वाटतो, माझ्या मुलाचं आता लग्न करायचं आहे, पण थोडं मला काहीतरी जरा विचित्र वाटतं. तर मी काय सांगेन, हे बघा, ह्या शोमध्ये आपण जे बोलतोय ना, म्हणजे ह्या माझ्या बोलण्यातनं एकाला जरी दिशा मिळाली तर म्हणजे ह्या प्रोग्रामचं सार्थक झालं, म्हणजे सुखी जीवनाचा मंत्र सार्थक झाला.
सार्थक झाला.
हा, म्हणजे असं माहिती घ्या, माहिती घेऊन या.
जस्टिन डिसुजा म्हणून आपल्याला फोन येतोय वसईवरनं.
घेऊया,
जस्टिन जी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? जस्टिन जी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? बहुतेक फोन कट झाला.
कट झाला बहुतेक. आता वकील साहेबांचे हे परत आपण कॅरी ऑन करू. हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
मुद्दा आहे.
हे जर ह्या लेवलला सॉल्व्ह झालं, अहो तुम्ही किती करणार यामध्ये केसेस, काही ढिगारे पडलेले असतात सगळे. हे फार सिंपल गोष्ट आहे. घरच्या वडीलधारी माणसांनी समजावून घेणं, एकमेकाची जबाबदारी एकमेकावर न टाकता अननेसरी, आणि प्रत्येकाला हे बघा, आपण सुखी राहिलो म्हणजे आणि आपली मुलं जास्त सुखी होत आहेत त्याचा आनंद असावा माणसानी. पण माणसानी आमच्या पिरियडमध्ये आम्ही एवढं काही आम्हाला प्रॉब्लेम झाले म्हणून तुम्हाला थोडेफार व्हावे अशी कधी अपेक्षा ठेवत जाऊ नये.
म्हणजे कुटुंब प्रमुखाची जबाबदारी खूप महत्वाची रोल राहतो याच्यामध्ये.
फार जबाबदारी आहे आणि आपला आपला रोल त्यांनी सगळ्यांनी निभावला ना, कधी हे प्रॉब्लेम येत नसतात.
तर हे प्रॉब्लेम येत नाही.
कधी येत नाहीत.
मी हां, बोला बोला.
तर आता हे सांगायचं, ह्यांचा जो हे जो प्रकार आहे डायव्हर्स आहे, का होतं, तर आपल्या आपल्या पालकांनी ते प्रॉब्लेम डॉक्टरांकडून पहिल्यांदा सॉल्व्ह करावे आणि प्रांजळपणे सांगावं की बाबा असं असं आहे आणि आमच्या मुलामध्ये हे हे आहे, ॲक्सेप्ट करावं. म्हणून सुरुवातीला थोडी डोकेदुखी झाली परवडली, पण नंतर एक नाही हो, त्या कुटुंबामध्ये पूर्ण ही फॅमिली, फॅमिली, समाज सगळे इन्व्हॉल्ड असतात.
सगळेच इन्व्हॉल्ड आहेत.
तर ते कुठेतरी थांबवलं तर मी तर म्हणतो हे कोर्टापर्यंत जायची गरज नाही हो. घरच फार मोठं कोर्ट आहे.
कोर्ट आहे.
सगळ्यात मोठं कोर्ट घर आहे. प्रत्येक माणसाने घरी जर जज बनला ना आणि त्यांनी एक जबाबदारी सांभाळली ना, अर्धे केसेस तर घरातच संपतील हो, कोर्टात पण जायची गरज नाही. हे महत्त्वाचा भाग आहे आणि हे आपण सॉल्व्ह करू शकतो. मी काही केलेले उदाहरणं आहेत.
मी आता तुमच्या या सगळ्या विवेचनानंतर अशा मुद्द्यावर येणार आहे.
<laughs>
आपण आपल्या प्रेक्षकांना हेही सांगितलेलं आहे की सेक्स आणि योगा याचा एक वेगळा संबंध आहे.
बरोबर आहे.
योगा हा सेक्ससाठी देखील कशा पद्धतीने एक पूरक कामगिरी करत असतो हे आपण सगळं त्याच्यातनं बघणार आहोत. हे जे सगळे ताणतणाव आहेत, म्हणजे आपण एक छोटंसं घर जरी घेतलं, या घरामध्ये जे हे सगळे मग ते कामानिमित्ताचे ताणतणाव असू देत, संबंधांमधले नातेसंबंधांमधले ताणतणाव असू देत, पण हे ताणतणाव जर आपण कुठेतरी योग्य पद्धतीने त्याच्याकडे जर बघितलं, ते हाताळू शकलो, त्याचं एक बॅलन्स जर साधू शकलो तर हे सुटेल कुठेतरी. मग यातनं जो आपण योगाकडे, म्हणजे आता खरं तर आपल्याकडे वेळ तसा आता कमी उरलेला आहे, पण तरी जाता जाता मला तुमच्याकडनं हेच ऐकायचं आहे की मग सेक्स आणि योगा याचा संबंध तुम्ही कसा जोडाल?
खरं म्हणजे पुरातन काळापासून आपल्या भारतीय संस्कृतीला मिळालेलं हे मोठं वरदान, ज्याचं की योगासना. योगा म्हणजे काय? योगा एक अशी शक्ती आहे की ह्या सगळ्या संसारातले दुनियाचे प्रॉब्लेमपासून कुठेतरी दूर जाऊन माणसाला परत शून्य होऊन परत कामाला लागण्यासाठी जे एनर्जी लागते, जे कॉन्सन्ट्रेशन लागतं, जे फिटनेस लागतं आणि जे पूर्ण प्रकारची एकाग्रता लागते, हे तुमच्यामध्ये यायचं असेल तर त्यासाठी योगा हे एकमेव सोल्युशन आहे. आणि यासाठी एक 8-9 प्रकारचे एक स्पेसिफिक योगा आहेत जे की तुम्हाला त्या त्या कार्यासाठी मदत करत असतात. बरोबर आहे. आता फॉर एक्झाम्पल, आता आपण एखादा योगा वन बाय वन आपण डिस्कस करायला चालू करू त्यांना, म्हणजे त्या त्या योगाचा काय त्यामध्ये फायदा होतो.
मग जर आपण तसं डिस्कस करायचं जर म्हटलं तर कॅटकाऊ स्ट्रेच नावाचा जो एक योगा आहे, मग या योगातनं तुम्ही सेक्सच्या दृष्टीतनं त्याच्याकडे कशा नजरेतनं बघणार आहात?
आता बघा, ह्यामध्ये आपल्याकडे अप्पर बॉडी, लोअर बॉडी अशा प्रकारचे मसल्स असतात. स्पेशली लोअर बॉडी मसल जे आहेत, म्हणजे खालच्या भागात असलेले, तर त्या मसल जे आहेत ते यासाठी कामाला येतात.
आपण बघतोय की
आता ह्या कॅटकाऊ स्ट्रेचमध्ये दिसतंय आपल्याला, तुम्ही पाहताय की स्पेशली आपला पोटाचा मधला भाग म्हणजे पेल्विक मसल, जे आपलं माकड हाड म्हणतो आपण, तर माकड हाडाच्या बाजूला जो पूर्ण पेल्विक फ्लोअर असतो, ज्याला किगल्स एक्सरसाइज जसं मी नेहमी डिस्क्राईब करतो की त्या मसल आकुंचन पावणे, प्रसरण पावणे असं केल्यामुळं काय होतं, त्या ठिकाणचा पेल्विक फ्लोअर भाग हा एकदम सशक्त होतो. तर ह्या कॅटकाऊ स्ट्रेचमध्ये जेव्हा स्ट्रेच केलं जातं वरच्या साईडला आणि परत आपण खालच्या साईडला झुकतो, त्यामुळे पाठीचा कणा हा शेवटपर्यंत आकुंचन आणि प्रसरण पाहून शेवटच्या माकड हाडाला जे जोडले गेलेले सगळे स्नायू आहेत ते एकदम बळकट होतात आणि त्यामुळं हे स्नायू बऱ्याच जणांना डिलिव्हरीनंतर तो भाग जो ढिला पडतो तो टाईट करण्यासाठी, किंवा काही जण मला नेहमी विचारतात की हे वीर्यस्खलन किंवा शीघ्रपतन होऊ नये यासाठी काय करावं, तर त्यातला हा एक योगा आहे आणि हा अतिशय पॉवरफुल आणि महत्त्वाचा योगा आहे कॅटकाऊ स्ट्रेच.
डॉक्टर, खरं तर वेळ संपलेली आहे, पण आता आपण पुढच्या सगळ्या भागांमध्ये हे जे सगळे योगासनातले जे काही 9 प्रामुख्याने जे योगा आहेत त्यातले जे आसनं आहेत ती आपण समजून घेणार आहोत. पण आज आपल्याकडे तेवढा वेळ शिल्लक राहू शकत नाही, कारण लोकांचे फोन, लोक प्रचंड प्रेम करायला लागलेत या शोवर, हे आपल्याला एकूण फोनवरनं दिसतंय. आज आपण इथंच थांबतोय. पुन्हा पुढच्या शुक्रवारी रात्री 10:30 वाजता आपण भेटणार आहोत, अर्थातच सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत बघत राहा महाराष्ट्र.